नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला श्रीनिवास रामानुजन यांच्याबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्रीनिवास रामानुजन. श्रीनिवास रामानुजन हे भारताचे एक महान गणितज्ञ होते. त्यांचा जन्म बावीस डिसेंबर अठराशे सत्त्याऐंशी रोजी इरोड येथे झाला. बालपणापासूनच त्यांना गणिताची अद्भुत गोडी होती. गरीब परिस्थिती आणि कमी साधन उपलब्ध असतानाही त्यांनी स्वतः गणित शिकले. त्यांनी चार हजार पेक्षाही अधिक गणिती सूत्रे शोधली आहेत. संख्या सिद्धांत, अनंत श्रेणी या क्षेत्रात त्यांचे मोठे योगदान आहे. जी एच हार्डी यांनी त्यांना इंग्लंडला बोलवून अनेक एकत्रित संशोधन केली. सतराशे एकोणतीस हा जादुई टॅक्सी नंबर रामानुजनमुळे प्रसिद्ध झाला. फक्त बत्तीस वर्षे जगूनही त्यांनी गणिताला अमर स्थान दिले. म्हणूनच त्यांचा जन्मदिवस बावीस डिसेंबरला आपण राष्ट्रीय गणित दिन साजरा करतो. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.